एकदम मोठ्या मापाची गाय, काल ताजी जनलेली, एकदम मोठ्या मापाची, खाली गोरा आहे. वडा पुढं. एकदम मोठ्या मापाची, दाताला चार आहे, एकदम माप मोठं आहे. 9 लिटर चिकावर आहे सध्या. 18 ते 20 चालेल अशी आहे गाय. 8-9 लिटर चिक जागेवर काढून देऊ, गॅरंटी. वळवा, बस बस. घरगुती गाय आहे. खात्रीशीर एकदम टॉप डोक्याच्या मापाची का गाय आहे. कुठल्याही प्रकारचा झोम बीम केलेला नाही. गॅरंटर गाय, एकदम डोक्याच्या मापाची कारोड. सांगायला फक्त 65,000 रुपये, समोर आल्यावर योग्य किंमत लावून टाकू. लवकरात लवकर भेट द्या. राहू द्या उभी. फिरवा थोडे. अशा आणा पुढं थोडं. आणा पुढं, आणा. आणा पुढं, अशी. वडा पुढं. उभी राहू दे. एकदम गरीब आहे, काहीच खोट नाही, काही गरीब एकदम. हात घाला बरं कसं. एकदम गरीब आहे, काही टेन्शन नाही. बिगर बालेची, एकदम गरीब आहे. बस बस बस. खादड पण लई, घरगुती गॅरंटर. लगेच बांधाचं गवत खायला लागली. द्या बांधून मध्ये. गोरा मध्ये आहे का? खाली गोरा आहे.